मुलांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने पोदार जम्बो किड्स मायणी व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूलमध्ये वेगवेगळ्या उपक्रम घेतले जातात. त्यापैकी वार्षिक क्रीडा महोत्सव हा उपक्रम नुकताच पोदार जम्बो किड्स व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूलमध्ये सुरू झाला. वार्षिक क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन सौ रेणू अभिजित येळगावकर, भाजप महिला मोर्चाच्या राज्य उपाध्यक्षा, सिद्धी एज्युकेशन सोसायटी व पोदार जम्बो किड्स व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूलचे अध्यक्ष श्री महेश खिलारे तसेच संस्थेच्या सचिव सौ आरती खिलारे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सौ रेणू अभिजित येळगावकर यांनी सरस्वती पूजन, क्रीडा साहित्याचं पूजन करून व क्रीडा स्पर्धेची मशाल पेटवून वार्षिक क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन केलं. याप्रसंगी आपल्या मनोगतामध्ये मायणीसारख्या ग्रामीण भागात पोदारसारख्या शिक्षणातील एक चांगला ब्रँड सुरू केला व त्याची चांगली गुणवत्ता आपण टिकवून ठेवली, त्याबद्दल संस्थापकांचं अभिनंदन केलं. मी बरेच दिवस आपल्या शाळेविषयी ऐकत होतो. आज मी प्रत्यक्षात अनुभवलं. शाळेचं वातावरण, गुणवत्ता खूपच आहे. पालकांनी आपल्या मुलांना चांगल्या शैक्षणिक संस्थेत प्रवेशित केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं आणि आपण इतर पालकांनाही या संस्थेत प्रवेश घेण्याकरिता मार्गदर्शन करावं असं आवाहन केलं. संस्था मोठी करण्यासाठी आपलं मोठं योगदान असावं. पोदार ही संस्था मुलांच्या सुरक्षिततेला अतिशय महत्त्व देते. त्यांचं आनंदी शिक्षण मुलांच्या सर्वांगीण विकासाला पोषक आहे. कारण माझी मुलगी पोदारमध्ये शिकते, त्यामुळे मला त्याचा अनुभव आहे, असं प्रतिपादन याप्रसंगी केलं. वार्षिक क्रीडा महोत्सवामध्ये opening ceremony dance, exercise dance अगदी nursery, junior, senior, first, second, third, फोर्थच्या विद्यार्थ्यांनी आनंदाने उत्साहाने क्रीडा महोत्सवाची सुरुवात केली. यामध्ये फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थचे गेम, रस्सीखेच, 100 मीटर धावणे, कबड्डी इत्यादी खेळ होते. तसेच नर्सरी आणि ज्युनियर, सिनियर यांचेही पझल्स गेम, टॉवर्स बनवणं गेम इत्यादी बौद्धिक विकास होईल असे गेम्स होते. पालकांसाठीही गेम्स होत्या. यामध्ये धावणं, हडल्स इत्यादी खेळ होते. याप्रसंगी बोलताना पोदार जम्बो किड्स व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूलच्या सचिव माननीय सौ आरती खिलारे यांनी आपल्या मनोगतामध्ये गेल्या 4 वर्षापासून आपण वार्षिक क्रीडा महोत्सवाचं आयोजन केलं व करत आहोत. त्यामध्ये पालकांचा जास्तीत जास्त सहभाग तसेच विद्यार्थ्यांचा सहभाग, उत्साह बघून पोदार जम्बो किड्स व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूलच्या रोपट्याचं रूपांतर लवकरच मोठ्या वटवृक्षात होईल असं त्या म्हणाल्या. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं नियोजन पोदार जम्बो किड्स व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूलच्या मुख्याध्यापिका व सर शिक्षक यांनी केलं.
ह्या प्रिमायसेसमध्ये पाठवू शकता ते फक्त ह्या सगळ्या लोकांमुळे. नंतर मग एक अकॅडमी पूर्ण, आता आम्ही ताईशी पण बोलत होतो, जसं माझी मुलगी पण लहानपणापासून पोदारला आहे, त्याच्यामुळे ह्यांचं अकॅडमी जे आहे, म्हणजे जे शिक्षणाचं जे सगळं तुम्ही बघताय एक बघता ती त्यांची वरतून डिझाईन करून येते एकदम आणि त्याला किती चांगल्या पद्धतीने हे सगळे इथे एक्झिक्यूट करताय. ते तुम्ही राईट फ्रॉम ज्या प्रेमायसेसमध्ये एंटर करता, जेव्हा तुम्ही आत येता, तिथून तुम्ही ते सुरुवात करता बघायला की गुड मॉर्निंग म्हणण्यापासून, एक स्माइलिंग फेस असण्यापासून मुलं किती तुमची हॅपी आहेत, चिअरफुल आहेत. आणि सगळ्यात मला वाटतं जितके जितके आजी आजोबा आले असतील त्यांना, अरे आमची पोरं फडाफडा इंग्लिश बोलतात. पोद्दारमध्ये गेल्यानंतर, अशा शाळेत गेल्यानंतर किती छान लँग्वेज बोलतात. म्हणजे ह्या ज्या ज्या मेन गोष्टी आहेत की आपण शाळा निवडताना, म्हणजे आम्ही पण जेव्हा पालक होतो तर आम्ही बरेच स्कूल्स, दादा स्कूल साताऱ्यात पण खूप सारे चांगले चांगले स्कूल्स आहेत आणि आम्ही प्रत्येक स्कूलमध्ये जाऊन बघत होतो की प्रिमायसेस कसं आहे, स्टाफ कसा आहे, एज्युकेशन सिस्टम कशी आहे, सगळं बघून मग आम्ही निवडत होतो. तसंच तुम्हाला तर मला खूप, मी त्या दिवशी बोलत होते आणि आश्चर्य पण वाटलं, छान पण वाटलं की जेवढी फीज आम्ही पोद्दारला साताऱ्यात देतो त्याच्या निम्म्या फीजमध्ये त्याच क्वालिटी ऑफ एज्युकेशन आणि त्याच्यापेक्षा चांगलं एक तुम्हाला एवढं हिरवंगार, एवढं मोठं हे प्रिमायसेस खरं मिळत नाही, पण हे त्या सिस्टमचं आणि आमच्यापेक्षा जास्त पुण्याला, त्याच्यापेक्षा जास्त मुंबईला, म्हणजे त्या स्कूलच्या रूफचं, त्या स्ट्रक्चरचं, त्या डिझायनिंगचं तुम्हाला सगळं मायणीसारख्या ठिकाणी मिळतंय. म्हणजे खरं तर मी ब्रँड अँबॅसेडर झाली पाहिजे पोद्दारची, <laughs> पण तरीही म्हणजे एवढं छान सिस्टम तुम्हाला सगळं इकडे मिळतंय. तर मला असं वाटतं की पेरेंट्स खूप लकी आहेत की तुमच्यासारख्या लोकांनी इनिशिएटिव्ह घेतलंय आणि ते हे स्कूल आणून दिलंय. मला दुसरे खूप सारे प्रोग्राम्स होते, पण मला बाबा आणि दादाचं छान बाबा पण होते की मायणीचं प्रोग्राम आहे आणि हे मी मिस करू शकत नाही. तर खूप छान वाटलं इथे येऊन आणि सेम जी सिस्टम आम्ही साताऱ्यात बघतो किंवा मोठ्या शहरांमध्ये बघतो, पुण्यात बघतो, मुंबईमध्ये बघतो, ती सिस्टम तंतोतंत किंवा त्याच्यापेक्षा एक स्टेप अहेड असं मी म्हणेन की तुम्ही इथे फॉलो करताय. मुलांना एवढं छान क्वालिटी ऑफ एज्युकेशन देताय, सेफ्टी देताय, अकॅडमिक स्पोर्ट्स आज आहे. तुम्ही मजा केली? तुम्हाला आवडला?
Are you enjoy?
Participate केलं सगळ्यांमध्ये?
Did you enjoy?
हा, thank you म्हटलं तुम्ही सगळ्यांना टीचर्सला? म्हटलं नाही ना? Let's say thank you to all the teachers. Thank you. Okay, and thanks to all the parents also. तुम्ही तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या आसपासच्या लोकांना इथलं जे तुम्ही बघताय, अनुभव घेताय तुमच्या मुलांच्या बाबतीत, ते नक्की जाऊन सांगा, कारण की हे स्कूल किती महत्त्वाचं असतं, शिक्षण किती महत्त्वाचं असतं हे मला वेगळ्याने सांगायची गरज नाही आहे. आमचे स्वतःचे सगळ्यांचे, म्हणजे मी आता खूप वेळ दादांशी, ताईंशी बोलत होते की मी स्वतः माझं MBA HR झालेलं आहे. UPSC pre मी माझ्या वेळेस फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्लिअर केलं होतं स्कॉलरशिप.
इंग्लंडला गेले. आणि मला सांगायला, हे शेअर करायला खूप आनंद आणि अभिमान वाटतो की मी साताऱ्यात येऊन मराठी शिकण्यापासून सुरुवात केली. मी गोरखपूर, उत्तर प्रदेशची आहे, पण महाराष्ट्रात आल्यानंतर किंवा साताऱ्यात आल्यानंतर मी मराठी शिकून आज 200+ आम्ही प्रोजेक्ट राबवलेले आहेत, स्पेशली एज्युकेशन फील्डमध्ये. सो अशा इन्स्टिट्यूट्स आणि ऑर्गनायझेशनमध्ये आल्यानंतर खूप छान वाटतं. ॲज अ पेरेंट म्हणून पण, ॲज अ गेस्ट म्हणून पण खूप छान वाटतं. तर ऑल the best तुम्हाला आणि तुम्हाला दोघांनाही खूप खूप शुभेच्छा आहेत की लवकर लवकर फिफ्थ, सिक्स, सेवन्थ आणि सगळ्याच क्लासेस इथे यावे मायणीत आणि आम्हाला इथे यायची संधी मिळावी असंच आणि त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी मिळावं. तर परत एकदा मनापासून आभारी की तुम्हाला इथे बोलवलं. आणि parents, go and talk to all your friends. सांगा त्यांना की काय तुम्हाला इथे आवडतंय. फक्त मुलांना 4 तास पाठवणं हे महत्त्वाचं नाही आहे. तुमचं बाळ रोज सुरक्षित घरी परत येत आहे आणि आनंदित परत येत आणि खूप सारं शिकून येतं, हे तर चेरी ऑन the cake आहे. सो खूप साऱ्या गोष्टी आहेत जे तुम्हाला अनुभवायला मिळतंय, जे आपल्या वेळेस, तुमच्या वेळेस तुमचं राहून गेलेलं आहे, ते तुम्हाला इथे तुमच्या मुलांना द्यायला मिळतंय. आणि ही फॅसिलिटी मोठ्या शहरात नसताना इथे तुम्हाला अवेलेबल होते, ही खूप खरं अभिमानाची गोष्ट आहे. तर ऑल the best. आणि अजून तुमच्या तुमच्या ओळखीने ॲडमिशन इथे आणा. मी त्यांच्या वतीने हे बोलतीये, कारण की अशा गोष्टी चालल्या पाहिजे, इथे आल्या पाहिजे आणि ते चांगलं सक्सेसफुल होण्यासाठी ते टिकलं पाहिजे. आणि ते सगळा विषय खूप नंतरचा आहे, पण सगळ्यात मेन आता आजकाल जे तुम्ही बघताय की मुलांची सेफ्टी. आणि बिलीव्ह मी की पोद्दार इंटरनॅशनलसारखं किंवा पोद्दार जम्बो किड्सच्या प्रेमायसेससारखं, कारण की माझी मुलगी पोद्दारला आहे, ह्यांच्यासारखं जे सेफ्टी आहे ते कुठेच अवेलेबल नाही आहे. आणि सगळ्यात डिफिकल्ट आणि चॅलेंजिंग, मी आता मॅमशी तेच म्हणत होते की ह्या एज ग्रुपला हँडल करणं हे सगळ्यात डिफिकल्ट काम आहे. सो इथल्या सगळ्या स्टाफ, टीचर्स, प्रिन्सिपल, दीदी जे कोणी अवेलेबल त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. कारण की ॲज अ पेरेंट इथे जे कोणी आले त्यांना सगळ्यांना माहिती आहे की 2 तास 4 तास घ्या मुलांना, जरा तुम्ही सांभाळा, आता आमची कटकट, आम्हाला आता घरात जरा शांतता पाहिजे, घराचं उरकून घ्यायचं आहे, दिवाळी दसरा आलाय, साफसफाई आलाय. आणि तुम्ही त्या विश्वासाने आणि त्या कॉन्फिडन्सनी मुलांना ह्या प्रेमायसेसमध्ये पाठवू शकता, ते फक्त ह्या सगळ्या लोकांमुळे. नंतर मग एक अकॅडमिक्स येतं. आता आम्ही ताईशी पण बोलत होतो, जसं माझी मुलगी पण लहानपणापासून पोद्दारला आहे, त्याच्यामुळे ह्यांचं अकॅडमिक जे आहे, म्हणजे जे शिक्षणाचं जे सगळं तुम्ही बघता, एक सिस्टम बघता, ती त्यांची वरतून डिझाईन करून येतं आणि त्याला किती चांगल्या पद्धतीने हे सगळे इथे एक्झिक्यूट करताय ते तुम्ही राईट फ्रॉम ज्या प्रेमायसेसमध्ये एंटर करता, जेव्हा तुम्ही आत येता, तिथून तुम्ही जे सुरुवात करता बघायला की गुड मॉर्निंग म्हणण्यापासून, एक स्माइलिंग फेस असण्यापासून, मुलं किती तुमची हॅपी आहेत, चिअरफुल आहेत. आणि सगळ्यात मला वाटतं जिथे जितके आजी आजोबा आले असतील त्यांना अरे आमची पोरं फडाफडा इंग्लिश बोलतात. पोद्दारमध्ये गेल्यानंतर, अशा शाळेत गेल्यानंतर किती छान लँग्वेज बोलतात. म्हणजे ह्या ज्या ज्या मेन गोष्टी आहेत की आपण शाळा निवडताना, म्हणजे आम्ही पण जेव्हा पालक होतो तर आम्ही बरेच स्कूल्स, दादा स्कूल साताऱ्यात पण खूप सारे चांगले चांगले स्कूल्स आहेत आणि आम्ही प्रत्येक स्कूलमध्ये जाऊन बघत होतो की प्रिमायसेस कसं आहे, स्टाफ कसा आहे, एज्युकेशन सिस्टम कशी आहे, सगळं बघून मग आम्ही निवडत होतो. तसंच तुम्हाला तर मला खूप, मी ताईंशी बोलत होते आणि आश्चर्य पण वाटलं, छान पण वाटलं की जेवढी फीज आम्ही पोद्दारला साताऱ्यात देतो त्याच्या निम्म्या फीजमध्ये त्याच क्वालिटी ऑफ एज्युकेशन आणि त्याच्यापेक्षा चांगलं एक तुम्हाला एवढं हिरवंगार, एवढं मोठं हे प्रेमायसेस खरं मिळत नाही, पण हे त्या सिस्टमचं आणि आमच्यापेक्षा जास्त पुण्याला, त्याच्यापेक्षा जास्त मुंबईला, म्हणजे त्या स्कूलच्या रूफचं, त्या स्ट्रक्चरचं, त्या डिझायनिंगचं तुम्हाला सगळं मायणीसारख्या ठिकाणी मिळते. म्हणजे खरं तर मी ब्रँड अँबॅसेडर झाली पाहिजे पोद्दारची, <laughs> पण तरी हे म्हणजे एवढं छान सिस्टम तुम्हाला सगळं इकडे मिळतंय. तर मला असं वाटतं की पेरेंट्स खूप लकी आहेत की तुमच्यासारख्या लोकांनी इनिशिएटिव्ह घेतलंय आणि इथे हे स्कूल आणून दिलंय. मला दुसरे खूप सारे प्रोग्राम्स होते, पण मला बाबा आणि दादांचा फोन आला तर बाबा पण म्हणले की मायणीचं प्रोग्राम आहे आणि हे मी मिस करू शकत नाही. तर खूप छान वाटलं इथे येऊन आणि सेम जी सिस्टम आम्ही साताऱ्यात बघतो किंवा मोठ्या शहरांमध्ये बघतो, पुण्यात बघतो, मुंबईमध्ये बघतो, ती सिस्टम तंतोतंत किंवा त्याच्यापेक्षा एक स्टेप अहेड असं मी म्हणेन की तुम्ही इथे फॉलो करताय, मुलांना एवढं छान क्वालिटी ऑफ एज्युकेशन देताय, सेफ्टी देताय, अकॅडमिक स्पोर्ट्स आज आहे. तुम्ही मजा केली, तुम्हाला आवडला, Participate केलं सगळ्यांमध्ये?
Yes. Yes.
हा, thank you म्हटलं तुम्ही सगळ्यांना, टीचर्सला म्हटलं नाही ना?
No.
So let's say thank you to all the teachers. Thank you.
Thank you to all teachers.
Okay, and thanks to all the parents also. तुम्ही तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या स्कूल आसपासच्या लोकांना इथलं जे तुम्ही बघताय, अनुभव घेताय तुमच्या मुलांच्या बाबतीत, ते नक्की जाऊन सांगा, कारण की हे स्कूल किती महत्त्वाचं असतं, शिक्षण किती महत्त्वाचं असतं हे मला वेगळ्यांनी सांगायची गरज नाही आहे. आमचे स्वतःचे सगळ्यांचे, म्हणजे मी आत्ता खूप वेळ दादांची ताईंशी बोलत होते की मी स्वतः माझा MBA HR झालेला आहे. UPSC pre मी माझ्या वेळेस फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्लिअर केली होती. स्कॉलरशिपनी मी इंग्लंडला गेले आणि मला सांगायला, हे शेअर करायला खूप आनंद आणि अभिमान वाटतो की मी साताऱ्यात येऊन मराठी शिकण्यापासून सुरुवात केली आहे. मी गोरखपूर उत्तर प्रदेशची आहे, पण महाराष्ट्रात आल्यानंतर किंवा साताऱ्यात आल्यानंतर मी मराठी शिकून आज 200+ आम्ही प्रोजेक्ट्स राबवलेले आहेत, स्पेशली एज्युकेशन फील्डमध्ये. सो अशा इन्स्टिट्यूट्स आणि ऑर्गनायझेशनमध्ये आल्यानंतर खूप छान वाटतं, ॲज अ पेरेंट म्हणून पण, ॲज अ गेस्ट म्हणून पण खूप छान वाटतं. तर ऑल the best तुम्हाला आणि तुम्हाला दोघांनाही खूप खूप शुभेच्छा आहेत की लवकर लवकर फिफ्थ, सिक्स, सेवन्थ आणि सगळ्याच क्लासेस इथे यावे मायणीत आणि आम्हाला इथे यायची संधी मिळावी असंच आणि त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी मिळावं. तर परत एकदा मनापासून आभारी की तुम्ही मला इथे बोलवलं. आणि parents, go and talk to all your friends, सांगा त्यांना की काय तुम्हाला इथे आवडतंय. फक्त मुलांना 4 तास पाठवणं हे महत्त्वाचं नाही आहे. तुमचं बाळ रोज सुरक्षित घरी परत येतंय आणि आनंदित परत येतंय आणि खूप सारं शिकून येतंय, हे तर चेरी ऑन the cake आहे. सो खूप साऱ्या गोष्टी आहेत जे तुम्हाला अनुभवायला मिळतंय, जे आपल्या वेळेस तुमच्या वेळेस तुमचं राहून गेलेलं आहे ते तुम्हाला इथे तुमच्या मुलांना द्यायला मिळतंय. आणि ही फॅसिलिटी मोठ्या शहरात नसताना इथे तुम्हाला अवेलेबल होतंय, ही खूप खरं अभिमानाची गोष्ट आहे. तर ऑल the best. आणि अजून तुमच्या तुमच्या ओळखीने ॲडमिशन्स इथे आणा, मी त्यांच्या वतीने हे बोलतीये, कारण की अशा गोष्टी चालल्या पाहिजे, तिथे आल्या पाहिजे आणि ते चांगलं सक्सेसफुल होण्यासाठी ते टिकलं पाहिजे. आणि ते कसं टिकेल की दरवर्षी त्यांच्या ॲडमिशन्समध्ये ग्रोथ झाली, जर चांगलं हे झालं तर अशा शाळा आणि अशा गोष्टी इथे येतील. त्याच्यामुळे हे तुमचं जितके पेरेंट्स इथे आलेले आहेत, तुम्ही जेव्हा जाता तुमच्या लोकांना सांगा इथे का ॲडमिशन घ्यायचे, तुमचा मुलगा मुलगी इथे कसा सेफ आहे, इथे टीचर्स किती एफर्ट्स घेत आहेत, हे सगळ्या गोष्टी अनुभव तुमचे शेअर करा. म्हणजे त्यांना जे बाहेर मार्केटिंग ब्रँडिंग ते करतात त्याच्यापेक्षा जास्त तुमच्या तोंडून जेव्हा ते शब्द जातील तेव्हा जास्त इथे लोक येतील. आणि त्याचा एकच उद्देश आहे की ही संस्था हे जे आणलं आहे ह्यांनी ते खूप मोठं झालं पाहिजे, ते खूप चांगलं झालं पाहिजे, सक्सेसफुल झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी खूप सारे ॲडमिशन्स आले पाहिजे. आणि हे तुमच्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक पालकाला, आजी आजोबांना, सगळ्यांना मी सांगेन की तुम्ही जाऊन तुमच्या शेजारच्या पाजारच्या तुमचे नातेवाईक ज्या ज्या गावात या आसपासच्या ह्याच्यामध्ये असतील त्यांना सांगा की इथे येणं किती महत्त्वाचं आहे, इथे वेगळं काय मिळतंय. आम्ही सगळे शिक्षण क्षेत्रातले आहे, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे बाकीच्या स्कूल्समध्ये आणि अशा सगळ्या स्कूल्समध्ये शिक्षण संस्था कुठलीच वाईट नसते, शिक्षण हे कुठलंच वाईट नाही, कमी नाही, पण एक ओव्हरऑल तुमच्या मुलाचं जे ग्रोथ आणि डेव्हलपमेंट होतंय, आता तुम्ही बघितलं असेल आल्यानंतर किंवा घरी आल्यानंतर, आणि ही सिस्टम तुम्ही घरी पण फॉलो करा. खूप सारे पेरेंट्स काय करतात, इथून 4 तास 5 तास 6 तास तुम्ही जे सोडता नंतर तुम्ही सोडून देता मुलांना, पण ही सिस्टम, हे इंग्लिश बोलणं किंवा काय, आज आपलं मुलं इथे आल्यानंतर मराठी, इंग्लिश, हिंदी आज 3 स्ट्रॉंग भाषा घेऊन जातात, त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये किती छान बदल होणार आहे, किती कॉन्फिडेंटली ते वावरणार आहेत. तर ते घरी आल्यानंतर तुम्ही पण सकाळी गुड मॉर्निंग बोला, तुम्ही पण त्यांना विश करा, ग्रीट करा. फक्त शाळांवरती डिपेंड राहू नका, फक्त टीचर्सवरती नाही, ते तुम्ही पण घ्या. शिक्षण हे होत राहणार आहे, खूप चिमुकले आहेत, ते करत राहणार आहेत छान.
त्याच्याच काळजी सगळे टीचर्स आणि स्टाफ सगळेजण घेत आहेत. पण हे जे जे दिवसभराचं तुमच्या मुलं शिकतायत स्कूलमध्ये, हे मॅनर्स, हे डिसिप्लिन, हे एटिकेट, हे पण खूप इम्पॉर्टंट आहे. हे बाहेर गेल्यानंतर तुम्हाला नाही लक्षात येणार, तर मुलांच्या ह्याच्या वागण्यामध्ये लक्षात येणार. कुठल्या हॉटेलला बसलेत, कुठल्या फंक्शनला बसलेत आणि जेव्हा तुमची मुलं कॉन्फिडेंटली काही ऑर्डर करतील, ग्रीट करतील, तेव्हा तुम्हाला त्याचा आनंद एक्सपिरियन्स होईल की अरे वा, हे ह्यांच्या शाळेत शिकले. पण ही प्रॅक्टिस घरी पण झाली पाहिजे. खूप सारे पेरेंट्स असं की आम्ही एवढे फीस भरतोय, मग हे शाळेचं कर्तव्याचं वगैरे आहेच हो कर्तव्य, पण तुमचं पण ॲज अ पेरेंट हे आहे रिस्पॉन्सिबिलिटी, आजी आजोबा म्हणून तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की हे सगळं शिकत असताना ते घरी पण किती प्रॅक्टिस झालं पाहिजे. तो नक्कीच मी आशा करते की तुम्ही सगळेजण हे त्यांना साथ देणार. दादांनी ताईंनी हे जे काय छान इथे छोटंसं रोपटं लावलंय त्याला मोठं करण्यात त्यांची मदत करणार, त्यांची साथ देणार, ह्याच आशा आणि आश्वासनाने मी इथे दोन शब्द माझे थांबवते. मला इथे बोलवल्याबद्दल परत एकदा आभारी आहे. Thank you so much. Have a great day ahead. Thank you so much.
आणि मेन म्हणजे आनंद ह्याचा वाटतोय की सगळ्या माझ्या लेडी पॅरेंट्स आणि जेंट्स पॅरेंट्स हे वेळात वेळ काढून, सकाळची प्रत्येकाची वेळ कामाची गडबडीची असते, तरीही तुम्ही त्यातून आलात आणि आपल्या मुलांना तुम्ही चेअरअप केलं. आणि आज जे आपल्याकडे एक खूप म्हणजे चांगलं व्यक्तिमत्व आपल्याला आज पाहायला मिळालेलं आहे. मी आज मॅडमना पहिल्यांदाच भेटले. त्यांचं नाव मी काल वाचलं, रेणू. रेणू म्हणजे एक गॉडेसचं नाव आहे आणि त्यानुसारच तुमची पर्सनॅलिटी ही तशीच आहे.
हो, thank you so much. <laughs> Thank you.
आणि तुमचं एज्युकेशन, कालचं जे त्यांचं एज्युकेशनचं मी वाचलं की तुम्ही ॲब्रॉडला एवढं छान एज्युकेशन घेऊन आज मायणीसारख्या ठिकाणी तुम्ही एक सून म्हणून एक चांगलं काम करताय. जरी तुमचं क्षेत्र जिल्हा लेवलला असेल, डिस्ट्रिक्ट लेवलला असेल किंवा राज्य लेवलला असेल, परंतु आपली नाळ जिथे जोडलेली असते, जे आपलं गाव असतं, त्या गावाशी संपर्क साधून तुम्ही आज आमच्या विनंतीला मान देऊन काही आपण चालू केलं आहे ते एक राईट वेने चाललेलं आहे. आणि तुमचा जो पॉझिटिव्ह अप्रोच आम्हाला मिळाला, आमच्या पॅरेंट्सना मिळाला, आमच्या स्टुडंटना मिळाला, त्या ह्याने आम्हाला एक ऊर्जा मिळालेली आहे की अजून आपण एक 10 पटीने खूप चांगलं काम करणार आहे.
Absolutely.
आणि आजचा जो इव्हेंट आहे आपला स्पोर्ट्सचा, स्पोर्ट्स हे आपल्या आयुष्याचं एक अविभाज्य अंग आहे. आपण कायम म्हणतो मुलांचा शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास झालाच पाहिजे आणि शारीरिक विकास साधण्याचं ॲन्युअल जे काम आहे, म्हणजे दररोज तर आपल्या स्कूलमध्ये होतोच तिन्ही पद्धतीने विकास, पण आज आपण ह्या वार्षिक क्रीडा महोत्सवात मुलांना 3 दिवस फार चांगल्या पद्धतीने चेअरअप करणार आहोत. आणि जसं आज तुम्ही आलात तसं उद्या पण या, परवा आपल्या बक्षीस वितरण समारंभाला पण या आणि मुलांना प्रोत्साहन द्या. आणि पुन्हा एकदा मॅडम तुमचे मनापासून आभार, माझ्या सर्व पालकांचे मनापासून आभार आणि माझ्या स्टुडंटने जे सकाळपासून खूप छान एक माहोल क्रिएट केलाय त्याबद्दल त्यांचे देखील आभार. Thank you.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.